Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे, चहा वगैरे घेतला आहे आणि आता आपलं रोजचं जे रुटीन आहे तेच, जे की माझं आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. म्हणजेच आज मी बनवणार आहे कांद्याची पात. खूप दिवस झाले बनवली नव्हती. तर आमच्या घरामागंच आमचे कांदे आहे, तर त्यांनी काल तिथून पात आणली होती कांद्याची. म्हटलं आता मस्तपैकी कांद्याची पात बनवू. तर चला, इथं पात मस्त शिजायला टाकली आहे आणि मसाला वगैरे काढून घेतला आहे इथं. आणि कांद्याची पात तर आमच्या घरी फक्त म्हणजे रशीचीच नाही आवडत, ती जी रशीची केलेली पात असते ना ती तव्यावर टाकायची आणि परतून घ्यायची, कोरडी बनवायची, इतकी टेस्टी लागते ना, तशी पात जास्त आवडते, त्यामुळं जास्त पात करावं लागते. म्हणून मग आता मस्तपैकी पात. आणि आज आमचं बाजरीचं पीठ पण संपलं आहे, तर बाजरीच्या भाकरीने आज आम्ही चपात्याच करणार. आज पण मी दादूची मालिश करते, कारण आज आमच्या दादूला वॅक्सिन द्यायचं आहे आणि दादूला आज आम्ही पटकन आंघोळ घालणार आहे, हा ना दादू? त्यामुळं काकू आज पण मालिश करणार आहे, है ना? ते बघ कसं मोबाईलकडे पाहतोय. आज त्याची चौथी का तिसरी वॅक्सिन वाटतं, तर आज त्याला तीन तीन वॅक्सिन देणार आहे. आज आमचा दादू लई रडन, है ना दादू? मागच्या वेळेस एवढा त्रास नाही झाला त्याला, ह्या वेळेस काही सांगता येत नाही. तेव्हा कॅमेऱ्याकडे पाहून कसं हसतोय, त्याला वाटतं ही माझ्यासोबतच बोलती हाय ना. कोटू, ए कोटू कोटू कोटू, काकीने आज पण मालिश केली तुझी, तुला कसं वाटलं दादू? छान छान वाटलं ना? काय नाही ना दादू, दादू दादू नाही? हा मज्जा वाटती ना? कसं वाटतंय सांग बरं मालिश करून? मज्जा वाटती, मज्जा वाटती.
हम्म? किती चपात्या दिल्या बा मला?
हा काय वाटतं? मज्जा येते. आमच्या दादूचा भीम पाहायचा का? ह्या बा भीम पण आहे आमच्या दादू.
भाजी पण कमी पडली दिली भाजी.
हा कोणाच आहे? दादूच आहे. बापरे,
हा
त्याला आता मी दिसते ना व्हिडिओ, त्याला लय मज्जा वाटती.
हा, रशी लावलं थोडीशी पण.
ते बघ मोबाईल घ्यायचा ट्राय चालू आहे. अर पडला ना दादू आपला मोबाईल. हां आता दिसू का बरं आपण पटकन? दादू इकडं बाय थोडा वर होया. ये कानोलीला वॅक्सिन तर देऊन आणलंय, खूप रडला तो वॅक्सिनला, आता हसतोय. चला तुम्हाला दाखवते. आली बाबी तू इंजेक्शन घेऊन आली?
काय म्हणा काकी, हाल सांगू तुला आता.
रडला दादू तू? रडला तू?
आता काय सांगू म्हणा, किती रडलो मी.
काय तू काकीला नाही नेलं? फिरायला गेला ना एकटा एकटाच, मला नाही नेलं ना? मीच सांगितलं होतं तुला फिरायला जायचंय.
तुम्ही बोला आता.
दादू काय झालं तुला?
ए बाई, काय झालं नका ना विचारू, रडल ना तो.
काय त्याला माहिती मी तिथंच होती. तुम्ही दोघांनी विचारलं तर रडतो.
दादा, ए माझे दादू, का करते तू?
दोन प्रकारचे लाडू झालेत घरी. सुनीलसाठी कडू लाडू आणि यांच्यासाठी ड्रायफ्रुटचे लाडू.
यांच्यासाठी
सुनीलसाठी कडू लाडू का बरं माहिती आहे का?
आणि माझ्यासाठी
दोन्ही पण.
दोन्ही लाडू, दोन्ही लाडू.
काहीच नाही.
माझ्यासाठी काहीच नाही बनवलंय स्पेशल.
हम्म.
म्हणून म्हणून मी ना दोन्ही पण खातो मला.
तिथे ते रडणार इमोजी टाक.
<laughs>
कान्हा तुझ्या पप्पाला काहीच नाही बनवलं.
एक काळ होता बरं का, ही दोघं एकमेकांसमोर बोलत नव्हते. आता ही दादाला रोस्ट करते आणि दादाला काही फरक नाही पडत.
हा का हो? हा
दादाला आपण जर असं काही म्हणलो ना, दादाला लगेच मिरची लागते.
हा.
भांडणं लावायचे बंद करा.
दादाचा अहो काल मी व्हिडिओ पाहिला, दादानं काय शूट करेली.
आता आपण केला असता असं तर.
मी तर टोलेच खाल्ले असते
दोगलेपणाला जर चेहरा असता ना,
डोक्यामध्ये दोनदा तीनदा. हे तुला येतं का, तुला येतं का, तुला येतं का,
नाही नाही, दोगलेपणाला जर चेहरा असता ना तर सेम याच्यासारखा दिसला असता.
तुम्ही काय केलं असतं?
दोखलेपणाचं.
<laughs>
मी काहीच नाही म्हणले बस, मी काहीच नाही म्हणते.
मी तर काहीच नाही, नाही तोंडाला हात काहीच नाही.
मी तर बाई तोंडातून शब्द सुद्धा काढीत नाही की मी काहीच म्हणत नाही. बा
म्हणून काय म्हणे माहिती का मला, म्हणे त्याला आहे ना समोरचे माणसं पण तसे लागत व्हिडिओ चांगली काढायला.
मग आपण काढलेला खराब येतो म्हणजे याचा अर्थ काय?
पण खरं सांगा तुम्हाला पण तो व्हिडिओ आवडला की एकदम मनापासून काढला होता तुम्ही.
हम्म.
फोटो यांची मजा घेऊन राहिला का?
हम्म?
चांगला होता. तू म्हणले मग मी काय काय म्हणू.
चांगला होता. अजून मी आता डिलीट नाही मारलेला क्लिप तशाच आहे. घरातल्या दहा जणांना दाखवून दहाचे दहा नावं ठेवतील त्याला.
बाकीचे चार कुठून आणायचे?
गोळा करू इकडे जाऊ ते चार धरू.
एन्जॉय करू राहिला.
पंटर पंटर थोडे शांत झालेले दिसते बरं का.
पण आता काय
पण तर मग चांगला वळवळ करीत होता.
आता पाय सुजत सुजत आला असं तिकडचा ग बाई.
पाय सुजला असेल बघ त्याला.
बॉज आला,
उजवा
तो बाई मला पाहिलं
बॉज आला तुला, बॉज आला तुला,
सुजलाय का?
थोडं थोडं.
बॉज आला तुला.
नाही भाऊ, काहीच नाही झालं, काहीच नाही झालं. काकाला दिलेले इंजेक्शन बळच.
हाताला तीन दिले, तीन हाताला योग, पायाला योग, दुसऱ्या पायाला योग.
हम्म. ते डोळे थोडे वॉटरी वॉटरी झाले.
काकाला दिले का रे दादा?
हं.
वॉटरी वॉटरी, बापरे, हे काय असतं?
पाणीदार बन ना बुवा.
पाणवले म्हणा.
आमच्या घरात काकाला शब्द काढायचा उशीर.
टोला.
तीन टोले तर पक्के.
आणि आता चौथा कदाचित तयार होऊन राहिला.
मला तो काकाचा फेवरेट राहील. काका तो काकाला काय नाही म्हणणार.
नाही का नाही, तो काकाला म्हणत, पण काका लगेच मम्मी मम्मी कान्हा मला असं म्हणत.
सही पकडे हो. कदाचित मला फक्त कानाने चिडवल्यावर वाईट नाही वाटणार.
कानासारखी
म्हणजे आम्ही चिडवल्यावर वाईट वाटत का तुम्हाला?
कानासारखी हेअरस्टाईल करायला गेले बरं का.
वाईट वाटत का? खरं सांगा.
लय वाईट वाटतं.
मग अजून चिडवीच.
कानासारखी हेअरस्टाईल करायला गेले, असे पुढं केस ठेवायला गेले, पण ते काही चांगले नाही दिसत.
काना ए काना
दादू फुल आमच्या पार्टीत व्हायचं बरं का तू चौथा. काकाची ना फुल विकेट घेत जायची.
काना काय यांना नाही सांगायचं.
धरा
तो काकीच्या पार्टीत राहणार.
मला याचं एक द्या ना.
कुटूला बर्फानी शेकू राहिले.
आता लागलं गार लागलं. हां, थोडा वेळ गार करून घेऊ, मग डायरेक्ट तिने ठेव.
गार लागत गार लागत ना, गार लागत ना.
काय माहित आता.
मोठ्यानी रडत होतं, वरतीच आवाज आला. म्हणलं चला दादू का रडतोय, दादूला तर शेकवायचं काम चालू आहे आहे ना, मला कळलं दादू.
याला याच्यातून.
या मिशन सक्सेसफुल.
ये घेन म्हणून दादू,
त्याला ग्रिप ग्रिप धरता यायला लागली आता.
ए दादू, काकाला म्हण पा मी किती स्ट्रॉंग आहे, माझा पाय दुखत पण नाही म्हणा.
आ आ आ आ
कुटू
कागज के दो पंख लेके उड़ा चला जाए रे.
दादू, ए दादू, काय करते तू, काय करते?
दादू अगं लाजली लाजली लाजली. दादू ए दादू दादू लाजली लाजली दादू दादू लाजली लाजली. आई नाक माझं नाक जाईल.
लई लाजतो लई लाजतो.
आ दादू केस दादू केचू दादू केचू.
का ना.
काना काना आला. थांब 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 केस आला.
चला मस्त चहा वगैरे झालाय आणि आता कान्हा पण शांत झालाय. म्हणजे तो रडलाच नाही एवढा, थोडासा वॅक्सिन दिला तेव्हा तर रडला आणि नंतर झोपेतून उठला ना मग त्याला असं पाय जड पडला ना, तर तो रेग्युलर जसा करतो तसं त्यांनी पाय असा थोडासा हे केला, पण त्यात दुखला, मग थोडासा रडला, मग शेकवला वगैरे. आता मस्त शांतपणे खेळतोय. आता वरती गेलाय त्याच्या काकांना भेटायला आणि आमचा चालू आहे स्वयंपाक. स्वयंपाक तर काय जास्त काही नाही आहे, डाळ भात चपाती हेच बनवायचं आहे. आणि आम्ही डाळ पण सिम्पल बनवणार आहे, कारण फोडणीच्या डाळीपेक्षा ही डाळ सगळ्यांना आवडते, त्यामुळं सिम्पल डाळ. तर डाळ तर झाली माझी, भात पण लावला आहे.
दादा कानाला म्हणताय पलटी मार मार, त्याला बरोबर ते कळतोय तो पलटी मारतोय.
दोघांनी तुम्ही हे केलं त्याला. नाही, मी नाही का सुनील दादाच.
काना काना पलटी कर, पलटी मार.
हे दो
मी कधी काय म्हणले? मी काही म्हणले बी नाही.
हे काना पलटी मार, चल.
पलटी मार, पलटी मार, पलटी मार.
आता कॅमेरा ऑन झाला, आता नाही.
आता नाही.
पण मग अशी मारली होती.
सांग रे पप्पा, सांग.
काना पलटी मार दादा, पलटी होय, पलटी करा, चला पालथ पडा पटकन पटकन पालथ वा. वा पटकन
काय जाय टक्कर तरी म्हणती मैवाली.
आला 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 आला.
वा पटकन. हा हा हा, वय लवकर. होय पालथा, होय पालथा, होय चल पटकन.
त्याला पप्पाची भाषा कळती ते बाय.
होय पालथा, होय होय होय.
ए बाय. हा.
Come on come on come on, ये ये.
थोडा support. ये
त्याला काय कळत असेल त्याला?
कस काय कळतं दादा तुला पलटी मार म्हटल्यावर?
दादू मला बरोबर कळतं.
मला सगळं कळतं म्हणशील.
अरे कळतं त्याला.
इतर वेळेस कुठं पडतो?
थोडी थोडी मिरची टाक, तिखट थोडी चांगलं.
त्याचं वजन जास्त आहे.
यांना आज आम्ही आधी पाळणा घेऊन जायला लावला ना, आम्ही पाळण्यात पा किती सामान टाकतो.
हा आहे ना, तुला न्यायचं ना, न्यायचं ना तुला न्यायचं ना.
तुम्ही दोघीच बसायच्या राहत्या फक्त त्याच्यात.
ते काय ते काय चाललं?
आम्ही दोघीच बसायच्या राहतो. हा दादू काका येते तुला घ्यायला परत. हा आपल्याला जायचंय.
वर नको म्हणतो, खाली खेळतो,
काय झालं, रडू येतं तुला?
खाली खेळायचंय.
तुझ्या पाय बरा आहे का? पाय बरा आहे दादूचा?
दुखतो काय केलं म्हणा, थोडा थोडा दुखतो, थोडा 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 थोडा.
नाही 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 दुखत बाई, नाही दुखत. पाच सहा दिवसापासून कान्हा आता आमच्या रूममध्ये, म्हणजे रात्रीचं त्याचं वरती आल्यानंतरचं शेड्यूल आमच्या रूममध्ये असतं साडे अकरापर्यंत, कारण दादांची स्ट्रीमिंग चालू असती, त्यामुळं आम्ही कान्हा काही वेळेस स्क्रीन पाहत असतो सर सारखी, त्यामुळं आम्ही तिथं थांबत नाही, आम्ही इकडे येऊन बसतो. मग तो इकडे खेळतो, त्याची एखादी झोप पण होती आणि दादांची स्ट्रीमिंग झाली की मग तिकडे जातो.
सही आहे.
ए कुटू, ए कुटू.